हम दो हमारे बारह या चित्रपटावरती बंदी आणा, मुस्लिम समाजाची मागणी, तहसीलदारासह खुलताबाद पोलिसात निवेदन. तर हम दो हमारे बारह या हिंदी चित्रपटाची पोस्टर प्रसिद्ध होताच त्यात इस्लाम धर्माबाबत आक्षेपार्ह संवाद असल्याचा आरोप मुस्लिम समाजाच्या वतीने करण्यात आला असून या चित्रपटावर बंदी आणण्याची मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. सोमवारी हाफिज आरिफ यांच्या नेतृत्वाखाली खुलताबाद शहरातील शेकडो मुस्लिम युवकांनी एकत्र येत हम दो हमारे बारह या चित्रपटावरती बंदी आणण्याची मागणी निवेदनाद्वारे पोलीस ठाणे खुलताबाद यांच्याकडे केली आहे. याबरोबरच यूट्यूबवर आक्षेपार्ह व्हिडिओ प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची तहसीलदार स्वरूप कंकाळ यांना निवेदन दिले. यावेळी हाफिज जावेद, हाफिज इक्बाल, शेख हबीदुद्दीन, इम्रान जहागीरदार, आमेर पटेल, जिशान बुरहानी, शेख नझीर, अफरोज अहमद, सोहेल कुरेशी, अमान शेख, शमीज पटेल, अनवर जहांगीरदार, मुफिदुर रहमान, शेख समीर, मोहम्मद आवेज, शेख अन्सार यांच्यासह मोठ्या संख्येने मुस्लिम समाज बांधव व तरुण उपस्थित होते. ADN तालुका प्रतिनिधी हुसेन पटेल, खुलताबाद.
मुसलमान जाग चुका है, मुसलमान माहौल ख़राब नहीं करें, लीगल एक्शन लेगा और अपने हक के लिए लड़ता रहेगा. आपसे यही रिक्वेस्ट करते हैं कि आप ऊपर रिक्वेस्ट करें, आपके जो पावर्स है, आपके जो राइट्स है, उसका इस्तेमाल करें, उसके खिलाफ सख्त एक्शन हो.